या गुढीपाडवा व नववर्षाची करा सुरुवात पलूस शहरातील विश्वासाचं नवं नाव चांगभलं ज्वेलर्स सोबत. तुमच्या सौंदर्याला द्या सोन्याची झळाळी पलूसच्या चांगभलं ज्वेलर्स सोबत. चोख सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन, आकर्षक सुवर्ण अलंकार योग्य दरात मिळवण्याचे एकमेव ठिकाण चांगभलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस. प्रोप्रायटर राहुल मोरे.
युवा सेनेचे पलूस येथे रक्तदान शिबिर संपन्न. तब्बल 107 रक्तदात्यांनी केले रक्तदान. पलूस येथे युवा सेना व स्वर्गीय लालासाहेब अप्पा गोंदिल प्रतिष्ठान पलूस यांच्या संयुक्त विद्यमाने शिवसेना नेते व युवासेना प्रमुख माजी मंत्री आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यास पलूसमधील तब्बल 107 रक्तदात्यांनी सहभाग नोंदवत रक्तदानाचा हक्क बजावला. रक्तदानाची सुरुवात पलूस येथील थायलेसेमियाग्रस्त कुमारी प्रार्थना गोतपागर या विद्यार्थिनीच्या हस्ते आदर्श ब्लड बँकेचे डॉक्टर टकले सर यांना पुष्पगुच्छ देऊन करण्यात आले. शिबिरास काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व मानसिंग कोऑपरेटिव्ह बँकेचे संस्थापक अध्यक्ष जे.के. जाधव तसेच माजी नगरसेवक कपिल गायकवाड, युथ काँग्रेसचे सुधीर जाधव, शिवसेना तासगावचे सुधीर मैदानकर यांनी सदिच्छा भेट दिली. तसेच या शिबिरात लेखक संदीप नाचरे यांनी स्वतःच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे रक्तदान करीत युवकांना एक चांगला सामाजिक संदेश दिला. त्यांचा ज्येष्ठ नेते जे.के. जाधव यांच्या हस्ते मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. या शिबिरात अनेक सामाजिक, व्यावसायिक, खेळाडू, शेतकरी, कामगार, शिवसैनिक, युवा सैनिक यांनी मोठ्या संख्येने रक्तदान केले. रक्तदानाचे आयोजन युवा सेना, शिवसेना, एसटी कामगार सेना, अवजड वाहतूक सेना, शिव आरोग्य सेना, स्वर्गीय लालासाहेब बाप्पा गोंदिल प्रतिष्ठान यांच्या वतीने यशस्वी करण्यात आले. युवा सेना सांगली जिल्हा प्रमुख विनायक गोंदिल यांनी सर्व मान्यवर रक्तदात्यांचे स्वागत केले. यावेळी युवा सेना तालुका प्रमुख मिलिंद शिंदे, उपतालुका प्रमुख सुमित कुंभार, शहर प्रमुख संदीप शिंदे, संदीप कुंभार, समरजित पवार, किरण मोहिते, उमेश गोंदिल, अवजड वाहतूक सेनेचे नितीन शिंदे, एसटी कामगार सेनेचे जितेंद्र गोतपागर, शिव आरोग्य सेनेचे बसवेश्वर राजवाणे, शिवसेनेचे कमलेश पाटील आदी शिवसैनिक, युवा सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार मिलिंद शिंदे यांनी मानले.